वा वा वा, या हळूहळू.
या या.
हो, चला.
जनतेला मी हेच सांगू इच्छिते की उमरेडच्या विकासासाठी जितकेही परिपूर्ण प्रयत्न करावे लागतील त्यासाठी आम्ही सज्ज आहोत आणि जनतेचा विश्वास जो जनतेने आणि पक्षश्रेष्ठींनी आमच्यावर दाखवला आहे तो आम्ही आमच्या आम्ही पूर्ण करू तो.
कोण आला रे कोण आला, अरे कोण आला रे कोण आला, जय भवानी.
कन्फ्युजन नाही, मला सरळ जिल्हा अध्यक्ष आनंदरावजी राऊत पाटील साहेब यांनी सांगितलं का मी तुम्हाला तिकीट देणार नाही, रोहित कारू हे एक नंबरवर सर्वेमध्ये आहे, दिलीप सोनटक्के तुम्ही दोन नंबरवर सर्वे राहा, तुमची तिकीट होणार नाही, रोहित कारूला निवडणूक जिंकण्यासाठी आपण त्यांना बीफॉर्म देणार. मी नाकारला, मी म्हटलं ठीक आहे, तुम्हाला जे वाटतं तुम्ही करू शकता, तुमचा पक्ष आहे. मी त्या पक्षातून तिथून लगेच निघलो आणि मी शिवसेनेसोबत स्वतः एकमेकासोबत आम्ही संवाद साधला आणि त्याच्यानंतर मी निर्णय घेतला का मी शिवसेनेचा उमेदवार म्हणून स्वतः इलेक्शन लढण्यास तयारी दाखवली आणि शिवसेनेच्या नेत्यांनी सुद्धा माझ्यावर विश्वास टाकला आणि मला त्यांनी बीफॉर्म देऊन माझ्या नेतृत्वात इलेक्शन लढण्याची खूप मोठी मला म्हणजे काय म्हणतो आपण त्याला संधी दिली, त्याचे मी आभार मानतो.
हो, इतका मोठा दांडगा नेता तुमच्याकडे सध्या आलेला आहे, तर काय म्हणा, काय तुमची हिंमत वाढली की आता आशा एक वाढलेली आहे?
नाही, निश्चितपणाने मागील लोकसभा असेल, विधानसभा असेल, दिलीप भाऊ आणि आम्ही सोबतच काम केलेलं आहे व त्यांचा जो अनुभव संघटनात्मक आहे त्या माध्यमातून निश्चितपणाने शिवसेनेमध्ये एक नवी रणशिंग या ठिकाणी फुटलेला आहे व नगर परिषद उमरेडच्या माध्यमातून जुनी शिवसेना त्यांच्या विश्वासावर व त्यांच्या ताकदीने आणखी या नगरपरिषद तयार होईल हे या ठिकाणी मी विश्वास दर्शवतो. व दिलीप भाऊंनी जसं त्यांनी सांगितलं की शिवसेनेच्या नेत्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला, त्यांनी सुद्धा माननीय शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून आज आमच्या पक्षामध्ये प्रवेश करून मग शालिनीताईच्या शालिनीताईंच्या माध्यमातून या ठिकाणी उमेदवारी केली, त्याबद्दल त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो.
शालिनीताई, तुम्हाला उमेदवारी भे- मिळालेली आहे, तर याबद्दल तुम्ही काय बोलाल?
मला याबद्दल काही बोलायचं, कारण मी फार मला जी अपेक्षा होती भारतीय जनता पार्टीकडून, कारण माझ्या मिस्टरांनी इतके वर्ष काम केले त्या पार्टीमध्ये, स्वतःचे पंचवीस वर्ष दिले, कारण मी त्यांना पाहत होती इतके वर्ष त्यांना त्रास होत होता, त्यांना बऱ्याचशा प्रकारच्या बिमाऱ्या होत्या, तरी ते पार्टीच्या कामासाठी जायचे आणि जो अविश्वास त्यांनी आमच्यावर दाखवला ते मला बिलकुल अजिबात आवडलेला नाहीये. माझे मिस्टर ज्या मार्गाने चालतील मी त्यांच्यासोबत त्या मार्गाने जाऊन समाजसेवा त्यांच्यासोबत मी करण्याला तयार असेल.
संध्याकाळचं शेवटचं होती
आपल्याला अहोरात्र राबायचा आहे आणि तीन तारखेचा गुलाल हा काँग्रेस पक्षाचे सर्वचे सर्व सत्तावीस नगरसेवक आणि नगराध्यक्षाच्या उमेदवार निवडून आल्या पाहिजे अशी आपण आपणा सर्वांना हात जोडून विनंती करतो, अपेक्षा करतो आणि आपणा सर्व कार्यकर्त्यांचा मनपूर्वक आभार मानतो की आपण या सर्व प्रक्रियेत आलात, पक्षाच्या पाठीमागे ताकद उभी केली. आपण पक्षाच्या पाठीचा कणा आहात. जसा कण्या मजबूत असल्याशिवाय माणूस उभा राहू शकत नाही, तसं तुम्ही पाठीशी असल्याशिवाय पक्षाची पक्ष उभा राहू शकत नाही. ते काम तुम्ही पक्षाला उभं करण्याचं केलं आणि कोणत्याही प्रकारची या पक्षात बंडखोरी झाली नाही. आज शहराचं चित्र पाहत पाहत आहोत की ज्या कोणत्या पक्षांनी उमेदवारी माग ज्याला मोठा पक्ष म्हणत होतो आपण, त्या पक्षाचा तो पक्ष मोठा नव्हता, त्या पक्षावर सूज आली होती आणि त्या कार्यकर्त्यांनी त्या पक्षाची सूज आज उतरवली. येणारी सूज आम्ही आपण तीन तारखेला उतरवू, दोन तारखेला उतरवू आणि विजयाचा गुलाल सत्तावीस नगरसेवक आणि नगराध्यक्षासहित आपला होईल अशा प्रकारचा आपण संकल्प करूया. आपण सगळे आला असल्याने आपण सर्वांचा आभार मानतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.